मला
साखर
अगं बाई
असं का बोलताय?
एवढी कशाला एवढी साखर?
खा.
मग कसं बोलू सांगा?
ए धर रे, हे जायचं काय आहे का बघ, सांडू नको.
तुमच्या चॅनलवर एक तरी बातमी पुढची नाही मिळून जो पलीकडची बातमी म्हणजे मला कळलं नाही काय म्हणायचंय.
धर,
अहो पलीकडची बातमी म्हणजे आता तुम्ही विचार करा, तुम्ही जे
नाही खायची लई,
हे पाणी होय.
बातम्या देताय का नाही ते गावकऱ्यांना आधीच माहिती असते.
प्यायचं म्हणून नकाडी द्यायचं.
बातमी आत्महत्या केली पण जामकर साहेब काय म्हणले, तो खून आहे.
तर बाई सुटली आणली तिला लागला लई,
तिथं कुठला तरी आरोपी आला, त्यांनी पकडायचा प्रयत्न केला, त्याच्या जामकरच्या नकाचे ओरखडे त्याच्या मानेवर आहेत.
लागाय बी नाही.
नाही आपण सगळं तुम्ही काय करा, त्या व्हिडिओग्राफरच्या घराच्या बाहेर असा दबा धरून बसा,
त्याला लाव. ए गुलाल लावून घे रे.
ते हळद कुठे कुठे येडे
म्हणजे तिथं तो आरोपी परत आला तर आपल्याला कळेल ना. आता तुम्हाला दाखवतो पत्रकारिता काय असते.
बायला
तू कुठे लावतो?
लावायचं नसतंय,
लावायचं असतंय.
तुफान आहे तुफान.
जा ते गुलाल लावून घे जा.
हा
तुला धर पाहायचं.
बाई आहेस तू?
नक्की काय करणार आहे तुम्ही?
बाई आहेस?
जातो आणि त्या फोटोग्राफरच्या घरापाशी दिवस रात्र दबा धरून बसतो.
जा गुलाल लावून घे.
धर रे. बाय.
ए गुलाल लावून घे.
काय बोलतो आता बोलायची ताकद.
तर आज आम्ही निघालो आहोत आमच्या परतीच्या प्रवासाला, म्हणजे कोल्हापूरला निघालो आहोत. तर पंधरा दिवस माहेरचे कसे गेले कळालं पण नाही. असं वाटतं की कालच आम्ही आलो आहे आणि आज लगेच निघालो आहोत. जशी हातातून वाळू सरकते त्याच प्रकारे पटकन हे दिवस कसे निघून गेले कळालं पण नाही. प्रत्येक मुलीचे जसे माहेरातून निघताना पाय जड होते त्याच प्रकारे माझेसुद्धा पाय जड झाले होते. पण हे जे दिवस असतात ते आपल्या आठवणीमध्ये चांगले आपण जतन करून ठेवतो. आम्ही निघणार होतो ट्रॅव्हलने. रात्रीचे आमचे ट्रॅव्हल जे आहे तर ती बुक केली होती कालच आणि पप्पा येणार होते, पप्पाचं पण कॅन्सल झालं अचानकच, मग त्यामुळे आम्ही तिघंच निघालो आहोत. गुरुवारी सकाळी पोचलो आम्ही आणि गाडी लेट सुटली होती रात्री, त्यामुळे सकाळी पोहोचायला लेट झालं आणि स्लीपर गाडी होती, त्यामुळे ट्रॅव्हलमध्ये कसं हलल्यामुळे झोप लागत नाही मला आणि मला असं शांत हवं असतं झोप, त्यामुळे त्या त्याशिवाय मला झोप लागत नाही. ट्रेनने कसं होतं की ट्रेनने हलत नाही काय नाही आणि झोप पण छान लागते. पण ट्रॅव्हलमध्ये मला अजिबात झोप लागली नाही, रात्रभर मी जागीच होते आणि त्यामुळे मग खूप कंटाळा आला होता. जी घरातली बेसिक कामं आहेत रोजची डेलीची तर ती उरकली आणि दुपारी छान असं झोपून गेले. खूप कंटाळा आला होता आणि दुसऱ्या दिवशी पण काहीच केलं नाही, दोन दिवस चांगलासा आरामच केला मी. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे शनी म्हणजे आम्ही गुरुवारी आलो आणि शनिवारी संकष्टी आहे, तर त्यामुळे मग आता म्हटलं की खिचडी नको करायला, खिचडी खाऊन खूप कंटाळा आला आहे आणि यांना पण खिचडी नको होती, तर त्यामुळे म्हटलं काहीतरी वेगळंच करावं पदार्थ. त्यामुळे मी यूट्यूबवर असं सर्च क केलं तर एखादा पदार्थ एक पदार्थ मला मिळाला जो सेम बटाट्या वड्यासारखाच आहे, अगदी प्रोसेस सगळी सेम आहे, फक्त यामध्ये थोडंसं वेगळं आहे. ते म्हणजे शाबू म्हणजे साबुदाणा जे आहे तर ती भिजवलेली नाही, डायरेक्ट भाजून घ्यायची. तर तीच मी भाजत होते आणि तेच भाजत असताना बाजूला मी कुकरची पण तयारी करत होते. अख्खा मसूरची आमटी करायची आहे आणि ज्या दिवशी उपवास असतो म्हणजे संकष्टी असते तर दोघांची संकष्टी असते आणि मुलांना पण खिचडी वगैरे जे आहे तर ते आवडतं, तर मी जास्तच करते. त्यामुळे भात आणि आमटीच, चपात्यावर काहीच करत नाही. त्यामुळे मग आता हे जो पदार्थ मी करणार आहे की साबुदाण्याचा, तर तो जास्तच करणार आहे मुलांसाठी वगैरे डब्याला पण देण्यासाठी, आणि आमटी आणि भातच फक्त करणार आहे, बाकी चपात्या वगैरे काहीच करणार नाही आहे.
तर इथे अख्खा मसूर जो आहे तर तो मी रात्री भिजत घातला होता. भिजवल्यामुळे छान असा न म्हणजे हे होतो, तो चांगला शिजला जातो, तर त्यामुळे मी भिजत घातलेला आहे. सोबतच इथे मी साबुदाणा जो आहे तर तो भाजून पण घेते. साबुदाणा जवळजवळ पंधरा मिनटं मी झालं भाज म्हणजे भाजते, तर कळत नाही, पांढरा शुभ्र असतो त्यामुळे त्याला डाग वगैरे असं काहीच पडत नाही भाजल्यानंतर की भाजला आहे की नाही ते. तर ते जवळपास मी पंधरा ते दहा ते पंधरा मिनटं मी भाजते मगापासून, पण त्याला असं कलर वगैरे काही चेंज झालेला नाही आहे, आहे तसा पांढराच राहतो. आणि इकडे मी अख्खा मसूर जो आहे तर तो धुवून घेतला दोन वेळा आणि त्यामध्येच मी टोमॅटो चिरून टाकते. त्यामध्येच टाकल्यामुळे ना छान असा तो टोमॅटो जो आहे तो मऊ होतो छान. आणि आमटीमध्ये पण फोडणीमध्ये तो असा टोमॅटो वेगळा काढून फोडणीमध्ये टाकला आणि छान असं गरगटलं की चांगला मिळून येतो आमटीमध्ये. असे फोड तुकडे तुकडे राहत नाहीत. मला तुकडे तुकडे अजिबात आवडत नाहीत चिरलेल्या टोमॅटोचे, तसेच मग तरंगतात आमटीमध्ये. त्यामुळे मी अशीच डाळीमध्ये किंवा अख्खा मसूरमध्ये मी असेच टोमॅटो जो आहे तो शिजायला टाकते. किंवा कुठलं कडधान्य वगैरे असेल कुकरमध्ये लावायचं असेल तर त्यामध्ये पण मी टोमॅटो असा त्यासोबतच टाकून देते चिरून मोठ्या फोडी करून. आणि बटाटे लावणार आहे. तो प साबुदाण्याचा पदार्थ जो आहे तो करायचा करण्यासाठी चार बटाटे इथे मी घेतलेले आहेत. तर ते साबुदाणा पण आता मला वाटते भाजला असेल, कारण पंधरा मिनटाच्या वर होऊन गेले आणि कलर तर काही चेंज झालेला नाही आहे, तर भाजला असावा. तर इथे मी साबुदाणा जो आहे तर तो मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे. बारीक एकदम बारीक करून घ्यायचा आहे पिठासारखं, जास्त बारीक नाही केलं तर चालेल, फक्त रवा जसा आपला रवा असतो त्या प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. साबुदाणा बारीक करून घेतला आणि त्याचबरोबर त्यामध्ये शेंगदाणे बारीक केलेले आहे, भाजून रात्री भाजून ठेवलेले मी शेंगदाणे आणि ते त्याचे त्याचा कूट करून घेतला. त्यानंतर त्यामध्येच मग मिरच्या ज्या आहेत तर त्या थोड्याशा मी बारीक करून घेतल्या, जेणेकरून तुकडे जे आहेत ना तर ते खाताना लागणार नाही, कारण मुलं पण खाणार आहेत त्यामुळे. त्याचसोबत त्यामध्ये थोडंसं मी जिरे घालते. जिरे कोणाला उपासाला चालत नसेल तर नाही घातलं तरीही चालतं. बाकीचं हे बारीक करू करेपर्यंत कुकर पण थंड झाला होता, तर बटाटे काढून घेतले आणि लगेच मग ते सोलून घेतले. बटाटे पण आपल्याला त्यामध्येच जे मिश्रण आहे साबुदाण्याचं त्यातच घालायचे आहेत आणि छान असं मळून घ्यायचं आहे एकजीव. जसं आपण बटाट्यासाठी बटाटे वडे करताना आपण जसं मळतो साबुदाणा शेंगदाणा कूट सगळं घालून एकत्र, त्याच प्रकारे मळून घ्यायचं आहे. तर इथे मी जे स्मॅशर आहे आपलं पावभाजीचं त्यांनीच मी चांगलं स्मॅश करते, जेणेकरून बटाटा जो आहे तो चांगला असा बा स्मॅश होईल, तुकडे राहणार नाहीत अजिबात आणि चांगलं मळलं जाईल त्यामुळे.
आणि आता इथे जे भांडं आहे मिक्सरचं ते पण त्यामध्ये धुवून घातलं. जितकं पाणी यामध्ये लागणार आहे तितकं पाणी घालायचं आहे. थोडं थोडं पाणी मी घालते यामध्ये आणि जितकं पाणी घालतो ना आपण तितकं ते पाणी साबुदाणा ओढून घेतं आहे, म्हणजे कमीच पडतं आहे, कारण साबुदाणा जो आहे तो भिजवलेला नाही आहे त्यामुळे. आणि थोडंसं भिजत ठेव थोडंसं झाकून ठेवायचं, जेणेकरून काय होईल की चांगला साबुदाणा भिजेल. तर इथे मला लगेच करायचं होतं, कारण डब्याला पण द्यायचं आहे मुलांच्या, त्यामुळे. आणि इथे मी आता तळायचं की भाजायचं असा मला प्रश्न पडलेला, तर म्हणले तळायला नको, खूप तेलकट तेलकट असं नाही आवडत मला आणि मुलं पण जरासे खोकत आहेत, त्यामुळे म्हणलं की थोडंसं अवॉइड करूया तेलकट. त्यामुळे मग तव्यातच मी ते जसं आपण चिले करतो त्याच प्रकारे थापून थापून घेतलं थालीपीठासारखं. पण ते काही मला बरोबर नाही वाटलं, असं खूप असं तोडताना चिकट चिकट असं वाटलं, कुरकुरीत नाही झालं ते. त्यामुळे म्हटलं की तळूनच घेऊयात मग आता शेवटी, कारण मग मुलं खाणार नाहीत अजिबात. तर म्हटलं की तळायलाच लागणार. आणि मग इथे बाजूला ताटामध्ये थोडंसं जे आपलं टिश्यू पेपर आहे तर ते थोडेसे मी प्लेटमध्ये काढून घेतले, जेणेकरून जास्त तेलकट होणार नाही, थोडंसं ॲब्झॉर्ब तेल जे आहे ते एक्स्ट्रा तेल आहे त्याचं निघून जाईल. आणि तेल चांगलं तापलं, मीडियम गॅसवर मीडियम फ्लेमवरच तळायचं आहे आणि लगेच पलटायचं आहे. मी लगेच पलटायला गेले पहिल्यांदा, त्यामुळे खाली चिटकून बसलं. तर खालची बाजू चांगली जराशी भाजली, एक दोन मिनटं जरा चांगली भा भाजली खालची की मगच पलटायचं, त्यामुळे जेणे त्यामुळे फुटणार नाही अजिबात. तर इथे मी असे गोल गोल असे नगेट्स जसे असतात त्या प्रकारे आकार दिला आहे आणि काहींना जसे आपले वडे असतात बटाट्याचे तर तसेच आकार दिला आहे. बटाटे वड्यांसारखा पण आकार देऊ शकतो आपण, पण इथे मी थोडं दोन्ही आकाराचे पण केले. मुलांना कसं वेगळा असं काहीतरी दिसला आकार तर खायला पण त्यांना आवडतं मुलांना. संध्याकाळी जेवणाला भेंडी करणार होते, तर म्हटलं की चला तुमच्याशी भेंडीची भाजी पण जी आहे तर ती शेअर करूयात. तर इथे भेंडी जी आहे धुवून मी आधी सकाळीच धुवून ठेवले होते, ते धुवून मग ते पुसत बसा कपड्याने, तर त्या त्यामध्ये खूप वेळ जातो आणि ते नाही आवडत मला उगाच धुवायचं आणि पुसत बसायचं. तर त्यामुळे सकाळीच जेव्हा भेंडी आणते ना तेव्हा सकाळीच धुते मी आणि पसरून ठेवते चाळणीमध्ये, तर छान अशी सुकली जाते आणि मग लगेच चिरायला चिर संध्याकाळी चिरायला घ्यायला येते. तर चिरून घेतली आणि तव्यामध्ये चपाती झाल्यानंतर ती भाजून घेतली तव्यातच. त्यानंतर इथे कढी केली आहे आणि अख्खा मसूरची सकाळची आमटी आहे तर ती आहे शिल्लक आणि खीर केली आहे शेवयाची. मला फार दिवसापासून खीर खायचं म्हणजे इच्छा होती, भरपूर दिवस झालं खीर केली नव्हती शेवयाची, मला आवडते खूप, त्यामुळे मग शेवयाची खीर करायचा असा बेत होता. सकाळी जे साबुदाण्याचे वडे मी तळले होते कढईमध्ये, तर तशीच कढई मी झाकून ठेवलेली आणि मग त्यातलं तेल जे आहे चपातीच्या डब्यामध्ये ओतून काढलं.
आणि तीच कढई जी आहे ठेवली. जेव्हा काही तळणीचं असेल तर त्यावेळेला मी भांडी जास्त पडत नाही, अशा वेळेला मी काय करते की ते कढई जी आहे तशी झाकून ठेवते आणि संध्याकाळी मग किंवा दुसऱ्या दिवशी भाजी वगैरे काय करायची असेल तर ती त्या कढईमध्ये करते. तेल जे आहे तर ते डब्यामध्ये ओतून काढते आपल्या चपातीच्या. आणि आता इथे मी तेल तापवून घेतलं आहे, त्यामध्ये थोडीशी मोहरी घातली, जिरे घातलं आणि कांदा घातला आहे. भरपूर असा कांदा घालायचा, छान होते भाजी. आणि लसूण आणि मिरची असं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. तर कांदा भाजून द्यायचा आधी चांगला लालसर असा तांबूस, आणि मग त्यामध्ये जे लसूण आणि मिरची वाटलेलं आहे तर ते वाटण त्यामध्ये टाकून द्यायचं. जितकं तिखट हवं आहे तितक्या मिरच्या मी यामध्ये घेतल्या. मला तिखट जास्त आवडतं, पण मुलांना तिखट आवडत नाही, त्यामुळे थोड्याशा कमीच घातलेल्या आहेत मिरच्या. तर आता हे थो हे पण चांगलं भाजून घ्यायचं. मग त्याचा लसणाचा वास जो आहे तर तो पण भा थोडंसं परतून घ्यायचं.
निघून जाण्या
त्यामध्ये मग थोडीशी हळद घातली आणि टमॅटो एक आहे, मोठा टमॅटो आहे तर तो घातला त्यामध्ये, कोथिंबीर घातली चिरलेली आणि सगळं टमॅटो जे मऊ होईपर्यंत चांगलं परतून घ्या घे घ्यायचं आहे. त्यामध्येच थोडासा मॅगी मसाला आहे जो तो टाकायचा, त्यामुळे चव छान येते, टेस्ट छान येते. तसं जास्त वापरत नाही मॅगी मसाला मी, फक्त भेंडी किंवा असं काहीतरी मोजक्या भाज्या आहेत त्यापुरतं मी मॅगी मसाला वापरते, कारण जास्त पण मॅगी मसाला चांगला नाही आहे. तर त्यामुळे थोडासा मी घालते, पूर्ण अख्खं पाकीट पण घालत नाही, अगदी थोडासा त्याचा त्याचीच एक टेस्ट जी आहे तर ती येण्या इतपत. टोमॅटो मला चांगला असा मऊ लागतो, भाजी असते किंवा आमटी असते, एखाद्या वेळेस आमटीमध्ये भाजीमध्ये चालतो, पण आमटीमध्ये मला एकदम मऊ लागतो. तर इथे मी चांग टोमॅटो जो आहे चांगला मऊ होईपर्यंत चांगलं परतून घेतलं. त्यामध्ये आमसुलं जे आहे तर दोन तीन आमसुलं टाकली, छान अशी आंबट भाजी आहे, छान लागते. आणि त्यानंतर मग भेंडी जी भाजलेली आहे तर ती त्यामध्ये घातली आणि चांगलं मिसळून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये हा पदार्थ जो आहे तो तो ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर टाकू शकताय. मी पण सहसा टाकत नाही जास्त कधी, पण तयार आहे कूट, भाजलेला कूट जो आहे तो तयार करून ठेवलेला आहे, सकाळचा शिल्लक राहिलेला होता तर म्हणून थोडासा टाकून द्यावं. जर भाजी जास्त चिकट होत असेल तशी तर चांगली भाजली तर चिकट अजिबात नाही होत, तर पण जास्त तुम्हाला सुटसुटीत किंवा मोकळी मोकळी हवी असेल भेंडीची भाजी तर थोडं त्या त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातला की छान अशी भाजी सुटसुटीत मोकळी मोकळी होते. तर थोडासाच घालायचा, जास्त नाही घालायचा. आणि थोडीशी एक मी वाफ काढली, छान अशी भाजी झाली. आणि इथे श्रीखंड पण आणलं होतं. आता खीर क करायचं असं प्लॅन झालं होतं, पण श्रीला हवं होतं श्रीखंड, तर मग त्याच्या त्याच्यासाठी श्रीखंड आणलं. त्याचं वेगळंच काय काय त्याला हवं असतं, जे घरामध्ये करेन तर त्याच्या आवडीचंच हवं, नाहीतर मग त्याला नको असतं ते. मग त्याच्यासाठी श्रीखंड आणलं पाव किलो. आणि आता त्या जेवण झालं त्यामुळे दोघांना आधी वाढलं, कारण त्यांचं चालू होतं खूप की कधी होणार कधी होणार, कारण त्यांच्या आवडीचं आहे त्यामुळे. आणि दोघांना आधी वाढलं जेवायला आणि त्यानंतर मग देवाला नैवेद्य दाखवला. आता देवाला नैवेद्य तर आपण आधी दाखवतो, पण लहान मुलांना चालतं आधी दिलं तर, कारण लहान मुलं तर देवाघरची फुलंच असतात. तर त्यामुळे मी कधी असं हे नाही पाळत की नैवेद्य करायच्या आधी मुलांना कसं द्यायचं किंवा काय. मी देते मुलांना लवकर झालं जेवण की, आणि त्यानंतर मग नैवेद्य दाखवते. तर इथे सगळे भांडी जी आहे तर ती मी आवरली.
जेवणाची भांडी जी आहे तर नंतर मी घासते जेवल्यानंतरची, कारण भांडी घास भांडी जेवण वगैरे केलेली भांडी आहेत ना ती तर ते मी लगेच जेवण केले की लगेच घासून टाकते. त्यामुळे आपलं काम पण पटपट आवरतं आणि कंटाळा पण येत नाही. तर चला मग असा होता आजचा साधा सिम्पलसा vlog. जास्त काही नव्हतं आजच्या vlogमध्ये, फक्त रेसिपीज दाखवल्या. आणि तुम्हाला आवडला असेल आजचा vlog तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया पुढच्या vlogमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. चला बाय.